ए पाहिल्या बघितला.
पोलार्ड बॉलिंग टाकतोय नाही, बॉल टाकला आणि अ, Anush Anush catch, Anush catch, Anush catch. अरे मेला, अरे घंटा कॅच होती, चल.
मस्त आउट झाला, मस्त झाला. Final final. आणि हा अन्या पडवळ आपल्या संघासाठी बघू काय बेहतरीन. अरे याचा रनअप असा का वाकडा का धावत येतो आपण?
अशा प्रकारे रील स्टार धावताना.
याड लागलं ग, याड लागलं ग, रंगलं तुझ्यात याड लागलं ग.
Guys, welcome to my YouTube channel.
क्यों, आराम से बात करो, सुनाई देता है हमको.
मित्रांनो, आम्ही आलो आता बीचवर खेळायला. या पामट्या लोकांचा अचानक प्लॅन बनला खेळायला जाऊया म्हणून आम्ही आलो आता खेळायला. चड्डी गँग, सडक से पाणी, हात में पाणी. एवढी गरिबी आली आमच्याकडे.
हे जा ना, मी पाडतोय ना, तुम्ही कशाला बघताय?
नाही, लांब चल, आम्ही बघतो, चल.
हे त्यात दिसणार ना असं कसं तू नंतर व्हिडिओ
नाही दिसणार, मी आहे ना. अरे काढ. ठीक आहे, पहिले दोन साका आपण घेऊया. ए ए लागला.
हे नंबर दिसताय यार.
नाही दिसत, मी आहे. मागे मागे पप्प्या, अरे पप्प्या.
हे झालं या.
चल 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 लवकर.
पकडले का?
पहिला सातवा आला
शेवटून शेवटून.
किपर. चल चल.
नाही नाही, चल चल.
हे बाबू द्यायला सांग. स्टंप आहे काय? आमचा राजोडी Beach. आता एवढे अजून पब्लिक नाही आले, चारच वाजतात, चार पण नाही वाजले. थोड्या टायमाला बघा, संडे पण हा किती पब्लिक येईल ते मागे, भारी दिसतंय रे. ओंकार चल, छक्का मार, छक्का मार, छक्का मार. Catch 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 catch. चाल विकेट, चल. दांडा गुल संघटना दे, बॅटिंग दे मला. मी आहे मी. बरोबर बरोबर, येऊ दे येऊ दे.
ए आउट आहे, आउट आहे. ए रडला रडला, आउट होता, रडला.
कॅच नसती पकडली Vlog मध्ये इथं जर म्हणून मीच केलं तर.
आउट आहे, आउट आहे, रडला. कॅच. ए बॉलन. अशा प्रकारे रील स्टार धावताना.
याड लागलं ग, याड लागलं ग, रंगलं तुझ्यात याड लागलं ग.
बॉल.
श्री माने बघू आपल्या संघासाठी बेहतरीन बॉलिंग. आणि हा वाईट वाईट साईडला बॉल टाकलेला आणि हा वाईट आहे. नाही, कसला बॉल आहे, कंट्याचा बॉल. चल हे किपरचा डिसिजन आहे वाईट. आणि हा अन्या पडवळ आपल्या संघासाठी बघू काय बेहतरीन. अरे याचा रनअप असा का वाकडा का धावत येतो आपण. आणि हे लेफ्ट साईड डावर डावऱ्या साईडनी व्ह्यू बघा. आणि एकदा उकला, एकदा उकला. बॉल तर येऊ दे पहिला, मग Comedy होईल. ए पकड पकड, धाव धाव धाव, ए ए पकड. अरे वरून गेला. शी, चांगला रनआउटचा चान्स गेला रे. ए इसको ये वाला डाल, ये वाला. याला आणि प्रोफेशनल बॉलिंग टाकतोय. ए पकड, थ्रो कर. आउट. <laughs> ए आउट आहे, आउट आहे, कट लागले. नाही काय, ठीक आहे, चल शपथ घेतली, शपथ. ए शपथ, ए दोन वाईट झाले ना अनिकेत. अनिकेत चिडायला लागला रे जाम. नाही, एक रन, एक रन. ए सहाव्याची बॉलिंग ना, दे माझी बॉलिंग. हे घे व्हिडिओ का.
Cameraman change. Catch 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 काजूभाई. ये.
गाईज गाईज हा बैल आउट झाला गाईज, हा बैल आउट झाला guys.
भेटावी म्हणून मी आउट झालोय, म्हणून मी आउट झालोय. नाही
Nice bowling, nice bowling boy. Come on Vashi, come on Vashi, come on Vashi,
जायगा जायगा जायगा
come on लेजे, come on लेजे. हा मियाला हागरा.
मागे थांब ना भायल्या.
आणि अन्या पडवळ व्लॉग्स फिल्डिंग तर करता येत नाही, खाली उभाची फलंदाजी करतोय. आणि बिनकामाचे माणसं आले आता, यांना आम्ही खेळायला तर बोलवलं नाही. हे आउट आहे अभि, आउट हे अभि, आउट आहे अभि, हे अभि आई शपथ, हे आई शपथ, अभि काय रडतोय अभि. अरे नाही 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 अभि बॅटीला नाही लागला, अभि बॅटीला नाही लागला.
बाय झालं, मेन रिव्ह्यू घेतला, मम्मीची शपथ, विषय संपला.
माव- मावशी मावशी बघ तुला काय झालं, तुला काय झालं तर जबाबदार हा आहे.
हा मावशी शपथ घेतली, विषय संपला. कॅन्सल भाई, कॅन्सल. हे ते काय पण असू दे, मला सांगते दोघं कोण होते?
काय माहिती.
डायरेक्ट.
आता तुम्ही बघताय किपरचा अँगल. पोलार्ड बॉलिंग टाकतोय, नाही बॉल टाकला आणि अ, Anush Anush catch, Anush catch, Anush catch. अरे मेला, अरे घंटा कॅच होती, चल. आणि पप्प्या परत रेडी होतोय आणि बघूया हा पोलार्ड काय करतो. पोलार्ड टाकला बॉल. सरळ मार रे, सरळ मार ना पाहिल्या, सरळ मार ना. हा बॉलर बघा, चेंज कर रे ओव्हर याची. सोड सोड सोड, वाईट सोड. ए यश परत बॉलिंग करायला येऊ नकोस. ए ए ए अभि अभि स्विंग होतोय बॉल, स्विंग होतोय बॉल, स्विंग होतोय. ए लवकर जा होय, ट्वेल्थ मॅन लवकर जा. कॅच कॅच, बॉल फिरतोय होय. येस. ए बेल स्टोक ना, बेल स्टोक ना पोलार्ड, बेल स्टोक ना.
काय नाही काय.
काय नाही काय. स्विंग होतोय बॉल, आउट स्विंग होतोय.
अरे मी आउट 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 ए आउट आउट आहे, ए आउट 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 आहे. एकदम फालतू, एकदम फालतू आउट झाला, एकदम फालतू. ए अनुष अनुष बॅटिंगला कोण आलं?
ए टाक लवकर. हा भाई, हा एक टाइमपास आहे रे जाम. या झाडाला धावता नाही, धाव लवकर. <laughs> ते होतं त्या झाडाला धावता नाही बघ कसला झालाय सांड. ए इसको ये वाला डाल. मस्त आउट झाला, मस्त झाला. Final भाई, फायनल फायनल.
मित्रांनो आमचं खेळून वगैरे झालंय आणि ते तिघं बाहेर लोक पळाले तिकडे मागे. त्यांना बोललो पाण्यात चला, पण ते काय आले नाही. आम्ही आलो चौघ जण, पप्पा, आम्ही, यश पडवळ, अंकित अनिकेत, अंकिता पडवळ. चिंब भिजलेले रूप सजलेले.
आवाज येत नाही तुझा.
ए बाबू आजा होय. ए बाबू आजा,
यू ए आंघोळ करते, करू दे ना त्याला, दे दे दे.
ए बाबू आजा, ए बाबू आजा होय.
ए कशाला पळवतोय त्याला?
अरे बाबू आजा नाही ती.
अबे ती बाबू दादी आहे.
एक मिनिट एक मिनिट, तुला कसं माहिती? ए बाबू आजा, तुला भेटायला येते, तुला भेटायला येते.
किती? तीन बॉल तीन रन.
खदानीमध्ये गेलेलो.
हे बघ तीन डॉट.
ए मॅच हरली.
नाही, तू मुझसे प्यार करती है क्या नहीं?
ए नाही नाही, ती लास्ट इनिंग होती.
आम्ही खेळायला गेलेलो, तीन बॉल तीन पाहिजेत, पैशाची मॅच. हे स्ट्राईकला तीन डॉट.
ए आपण आहे खदानीत गेलेलो, खदानीत.
काय दिला?
हा हा बॅट्समन होता. हा नाही, तो बॉलर होता. आणि किती ती- तीन बॉल किती बारा पाहिजे होता, दोन बॉल दोन छक्के. ती लास्ट इनिंग तिथे खेळायला नाही गेलो.
एक थांब, मागे गाडी आहे, थांब ए थांब, माझी पावर नाही माहिती तुला.
एक एक दोन माझी वरती रे जाम वजन आहे.
तर मित्रांनो जवळ या, आता आम्ही जातोय शेतकरी ढाबा आमच्या इथे थोडा फेमस आहे, तिथे आम्ही जातोय आता मिसळ खायला. तिकडची मिसळ आहे जाम फेमस. आणि बाबू आता बोललेला मला ते खिलवणार आहे, अजून खिलवणार नाही. दाखवते, दाखव भाई.
म्हणून यांना कुठे नेत नाही मी काय. चला काय भाऊ भैया, बाबू भैया ते
स्ट्रगल मध्ये स्ट्रगल पण असंच जातो कॉर्नर. टेक्नॉलॉजी या टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी. अरे खरं बायले रे,
नाही घासत, नाही घासत, नाव दे. काय मारी.
याची चड्डी काढू आहे
अरे पुढून आहे ना चांगला रोड, एवढा रस्ता सोड.
भाई. सो गाईज आता फायनली आम्ही निघालेलो आहोत शेतकरी ढाब्यात मिसळ खायला. संडे आणि भाई आमच्या बीचला गर्दी बघा किती असते, म्हणून आम्ही लवकर आलेलो. आता ही पब्लिक बघा किती जाते बीचला. पामटेश्वर हे आमचे तिघं बायले, सॉरी पाच जण.
पाच जण.
माय गॉड, नवीन चॅनलचे होस्ट चंद्राज देसाई होस्ट. आणि काय ते बघा, तुम्हाला मगाशी बोललो मी किती जण पब्लिक जाते बा बीचला भाई. आता
संध्याकाळी अजून वाढेल बापू.
अजून वाढेल भाई, आता पाचच वाजलेत काय भाई.
हे आता पाच
नालासोपारा विरार की भीड आहे क्या? इतनी गरिबी आहे. हँडवॉश ने हँडवॉश ने तोंड धुतोय. वास संतूर संतूर, तू संतूर साबणातली आई का?
ई, मी गोरा झालो.
संतूर साबणातली आई भेटली.
आहे नाही बाप आहे.
आई तेव्हाच भेटलेली.
तोंड धुवूया जरा.
देख इसमें आईस्क्रीम से धूर आ रहा है.
आईस्क्रीम गरम है ना, तो वाफ निकल.
गरम आहे आईस्क्रीम.
अभी उसको गरम करके लाया है. मित्रांनो हे बघा आम्ही शेतकरी ढाब्यात आलोय. मग अशी अर्धा तास बसलो आणि
फोटो काढ ना,
फोटो काढ, फोटो काढ, व्हिडिओ काढतोय ना.
आता बाई आले आमची मिसळ.
फोटो काढ ना.
फोटोचे लालची लोक.
हे हे बघ, हे बघ आमचं गावठी बघ, हे गावठी बघ. हे अशी मिसळ खाता का कोण?
मी खातो भाई.
हा अशी अशी मिस
हमारे में तो ऐसे होता है भाई,
ऐसे होता है
अशी मिसळ खाल्लेली का कोणी?
हमारे में तो ऐसे ऐसे
हमारे यहाँ, हमारे यहाँ ऐसे ही
आम्ही आम्ही इकडे मडक्यात खातो आणि हे बघा ताटात खातो. हे भात आणा यांना, भात.
त्या मडक्यामध्ये तर हात बसतच नाही भाई.
हो का भाई?
हे यार- यांना रश्श्यासोबत भात द्या. हे बघ,
मग ठीक आहे.
चायपत्ती नाही मिक्स केली, मला वाटलेलं चायपत्ती मिक्स करायची.
काय नाही. अरे झालं, आधीच मिक्स केली ती चाय पत्ती आहे तरी.
हे चायपत्ती नाही, हे चायपत्ती कुठून टाकतात ना, हे मी पुदिना टाकलाय ना. हे बघ, हा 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 पण घे.
एक नंबर आहे.
हे हे आता आता नाही हा, आता आता नाही मागवायचं, आता संपलं.
आता नाही मागायची, संपली भाई चाय संपली. त्याच्या पार्टनरचा पाव खात होतो तो बघ.
आणि घेत आणि घेत चाय पिणार आणि घेत आणि घेत.
हा
तू आज काय खाणार?
तर मित्रांनो आताच आम्ही निघालो आहोत, मिसळ खाऊन निघालोय आम्ही.
तो- तोंडात ना आग निघाली.
एक नंबर भाई, सही होती काय चाय पण, चायची टेस्ट पण ना भाई एक नंबर होती.
चाय चाय ती पुदिना टाकलेला ना त्याच्यात, पण मस्त लागत होती चाय.
मला वाटलं भाई तुळशीचा पान आहे. काय गर्दी आहे की मस्करी आहे.
ए गाडी फिरव व्हिडिओ.
मागे फिरव, ए अभि फिरव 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 फिरव, अरे फिरव दादा, नंतर पुढे.
ये अभी गाडी घुमा, गाडी घुमा. ये अभी
चल तो पण बोलला ले ले बाय ले फिरा.
ए चल चल.
मित्रांनो आता आम्ही गाडी फिरवली कारण मागे खूप गर्दी होती त्यामुळे भाई. मित्रांनो हा रोड बघा किती खाली आहे. जर भाई आम्ही मागे गेलो असतो ना शंभर टक्के तिथे ना आम्ही अर्धा तास तरी हमखास अडकलो असतो. काय
हा
ए तुझं काय चिकी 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 दो. चल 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 येऊ दे येऊ दे येऊ दे. काका गेला. हा राईट मारूनच थांबलो, ये पुढे.
लेफ्ट मार. हा राईट राईट
राईट आहे, चल मोबाईल जर असा.
राईट मारूनच थांबलोय.
तर मित्रांनो आता आम्ही आलो पुढे, मागे बघू शकता बॅनरवर डीजी वर. तर आम्ही पुढे आलोय दोघं, ते लोक येतात मागून. हे बघा आमचा मेन रोड सिग्नल समोर विवा कॉलेजचा रोड आहे. हॅलो डीजी वन, तू कुठे आहे? चला चल, पब्लिक आली आपली गायस, आपण जाऊया पुढे.
ए चल ना, ए काय टाइमपास करतोय?
फालतू लोक आहेत हे, याचे प्रवचन आहे का हे बघ, हे प्रवचन. काय जा बघा रोड आमचा किती खाली आहे. आता वाचवा इथे बाय पळ. काय विरार कसा वाटला विरार? ते पाहिल्या बघितला
म्हणजे हाय म्हणजे हाय.
म्हणजे हाय म्हणजे हाय.
ए थर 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 ए थर बघ.
हे बघ सात तर एक दोन तीन चार पाच पाच तर बाय
एक दोन तीन चार पाच सहा सहा सहा.
लेडीज आहे आहे त्या. हा मित्रांनो बाई नालासोपाराची गर्दी बघा इथे.
जा भाई जा.
हा बघा हा रोड पण आमच्या इथे जातो. हे ह्याला किती वर्ष झाले इथं काम चालू आहे?
अरे भरपूर टाइम.